नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya news live मध्ये मनपूर्वक स्वागत. परभणी जिल्हा परिषदच्या निवडणुकाच्या अनुषंगानं आज आपण परभणी जिल्ह्यामध्ये आहोत आणि एकंदरीत पाहायला गेलं तर आपण सध्या रावळगाव सर्कलमध्ये आहोत. जिल्हा परिषद सर्कल आहे. या सर्कलमध्ये निवडणुका ह्या फार अटीतटीच्या देखील होताना दिसतात, परंतु डॉक्टर रोड सविता संजय रोडगे यांचेच प्रतिनिधी डॉक्टर संजय रोडगे सरांची जर ओळख करून द्यायला गेली तर गेली तीन दशकापासून सातत्याने सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं प्राबल्य आहे. ते चांगले काम देखील करतात. एकंदरीत श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून जवळपास सहा हजार विद्यार्थी सातत्याने घडवत असतात. जवळपास तीनशे ते चारशे लोकांचा कर्मचाऱ्यांचा स्टाफ देखील आहे आणि सध्या मार्केट कमिटीवर चेअरमन देखील ते आहेत. एकंदरीत सरांचं जर पाहिलं तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचे खूप मोठं काम देखील आहे. ते Nanded असेल, मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांचं काम आहे. मराठवाड्यात जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रभर सरांचे विद्यार्थी दिसतात. आज तेही मोठमोठे झालेले डॉक्टर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, एकंदरीत तुम तुमचं जर पाहायला गेलं तर काम हे फक्त राजकारणच नाही तर सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल आणि वेगवेगळ्या कृषी क्षेत्रामध्ये देखील तुमचं काम चांगलं आहे. एकंदरीत आज आपण प्रचाराच्या माध्यमातून काम करता, जवळपास सहा दिवसावर आपल्या निवडणुका देखील येऊन ठेपलेल्या आहे. एकंदरीत लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय, काय सांगाल या संदर्भात?
प्रतिसाद एकदम प्रचंड प्रतिसाद आहे, कारण मागच्या तीस वर्षापासून मी समाजसेवेमध्ये उतरलेलो आहे. सुरुवातीला वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून आम्ही समाजसेवा केली, त्यासोबतच एज्युकेशन फील्डमध्ये आम्ही आमचे एक वेगळं साम्राज्य त्या ठिकाणी निर्माण केलं.
बर
आज माझ्याकडे जवळ मी वैद्यकीय क्षेत्राचा जर विचार केला तर सेलूमध्ये असतानाही परभणी शहराच्या इक्वल तोडीस तोड अशा सुविधा मी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या.
सेलूमध्ये
आणि अशी एकही सुविधा नव्हती की मी इथे सेलूत करतो आणि परभणी म्हणजे परभणीत होते आणि सेलूत होत नाही.
हा हा
तर त्याच धर्तीवरती मी म्हणजे इथे मेडिकल फील्डमध्ये पण टॉपवरच राहिलो.
बर
नंतर मी एज्युकेशन फील्डमध्ये सायमल्टेनियसली एंट्री केली. त्या ठिकाणी मागच्या सत्तावीस वर्षापासून मी एज्युकेशन फील्डमध्ये श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करतोय. आता माझा पंधरा एकरचा त्या ठिकाणी कॅम्पस आहे.
बर
साडेतीन लाख स्क्वेअर फूट माझं बांधकाम आहे.
अरे वा, क्या बात.
साडेतीनशे कर्मचारी माझ्याकडे काम करतायत आणि प्रचंड मोठा माझ्यासोबत परिवार जोडला गेलेला आहे. सहा हजार विद्यार्थी सध्या माझ्याकडे शिकतायत. त्या हा त्यामध्ये C B S E school, state board school, Marathi medium, granted, non granted, B Ed college, D Ed college, D pharmacy, B pharmacy, polytechnic, एक छोटी युनिव्हर्सिटी आम्ही या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे.
दरवर्षी सहा सहा हजार. अरे वा,
आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगार आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे, सरकारी नोकऱ्या उपलब्ध करून दिलेल्या आहे.
हम्म
त्यामुळे या परिसरामध्ये आमचं जे नाव आहे हे आम्ही पॉलिटिकल लोक नाही आहोत, आम्ही सामाजिक कार्यातून पुढे आलेले लोक आहोत आणि लोकांना वाटत असतं की कुठलं तरी एखादं पद असलं पाहिजे.
अरे वा.
मी आतापर्यंत प्रदेश पातळीवरती पण पद राजकीय भूषवलेले आहेत, परंतु ऍक्च्युअल असं इलेक्शन लढून पद जे आहे ते पहिल्यांदा मी मागच्या वर्षी मार्केट कमिटी लढवली. त्या ठिकाणी मी मेघनादिदी बोर्डीकर आणि माननीय रामप्रसादजी बोर्डीकर यांच्या सहकार्याने, त्यांच्या आशीर्वादाने आज मी त्या ठिकाणी सभापती म्हणून विराजमान आहे मागच्या वर्षापासून. आणि आता पहिल्यांदा आम्ही माझ्या मिसेसला या ठिकाणी उतरवलेलं आहे आणि डेफिनेटली आम्ही निवडणूक जिंकणार आहोत.
नक्की डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलात की खूप शैक्षणिक क्षेत्रात प्रचंड मोठं काम आहे, वैद्यकीय गायनॉलॉजिस्ट तुम्ही आहेत तीस वर्षापासून, सगळ्या गोष्टी बडगंच सगळ्या गोष्टी असताना हे राजकारण काय असं वाटतं?
म्हणजे मिस मिसेसच्या तर माझ्या म्हणजे आतापर्यंत आम्ही आमच्या माध्यमातून परिसरातील दहा हजारच्या वर डिलिव्हरी केले असतील, चार हजारच्या वर ऑपरेशन्स केलेले आहेत.
बर, अरे वा, अरे वा,
तर हे सुद्धा लोक आता जिथे जाऊ त्या ठिकाणी लोक आम्हाला एक सामाजिक कार्यकर्ते म्हणूनच पाहतात.
भावनिक अटॅचमेंट चांगली आहे तुमची.
हा भावनिक अटॅचमेंट आहे. आता प्रचाराच्या माध्यमातून आम्ही जेव्हा तिथे फिरतोय तर लोक सविताला अगदी ते जे महिला मंडळ आहे ते अगदी जवळ घेऊन तिला चौकशी करून, बाबा ही मुलगी तुझ्याच हातची, डॉक्टरीन बाई ही आमची डिलिव्हरी तुमच्याच घरी झाली, हे अशा प्रकारचं त्यांचं भावनिक अटॅचमेंट खूप आहे.
हा हा. अरे वा, बरोबर आहे. नक्कीच एकंदरीत डॉक्टर साहेब, तुम्ही पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचे देखील फार जवळचे देखील आहात असं देखील ऐकले आणि तुमच्या त्या मतदारसंघात ज्या ठिकाणी आमदार आहेत त्या ठिकाणचे संघात दिले आपल्या प्रभागामध्ये म्हणजे आपलं जे गट आहे रावळगाव, बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच वेळेस आर्थिक पैसा स्ट्रॉंग आला म्हणजे कुठल्या गटातला माणूस कुठेही चालेल, सध्या परिस्थिती तशी झाली.
हम्म.
तुमचं तसं काय आहे का तुमच्याच ठिकाणी काय वाटतं त्या संदर्भात?
मी मागच्या पाच वर्षापासून, म्हणजे आज निवडणूक लागली म्हणून मी उतरलोय असं नाही, तर मागच्या पाच वर्षापासून मी माझा पाया तयार केलेला आहे पूर्ण. आणि त्या माध्यमातून आज प्रत्येक गावच्या हजारो महिलांना आम्ही धार्मिक कार्यामध्ये सुद्धा आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे, त्यांना देवी दर्शनचा घडवून आणलेला आहे पाच वर्षापासून.
अरे वा.
आणि यथोचित त्यांचा मान सन्मान करून, म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या लाडक्या बहिणी आत्ता असतील, माझ्या मागच्या पाच वर्षापासून लाडक्या बहिणींचा आम्ही लाड करतोय इथे.
अरे वा, क्या बात.
हा,
नक्की सर, एकंदर पाहायला गेलं तर सध्या आपल्या ज्या गटामध्ये कोणकोणते मूलभूत प्रश्न आहेत असं वाटतं, म्हणजे रस्ता असेल, नाली असेल किंवा
आता लोकांचा प्रत्येक गावात गेले की प्रश्न असतात, डीपी नाही, रस्ते नाही, नाली नाही, शेत रस्त्याचा मूळ प्रश्न आहे, अंधन रस्त्याचा मुख्य प्रश्न आहे, मेजर रस्ते गावातून आमच्या म्हणजे मतदारसंघातून गेलेले नाहीये.
पांदन रस्ते, बरोबर.
तर आम्ही त्यासाठी एक सेलूचा ओव्हरब्रिज जो आहे त्याला प्राधान्याने दिदीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्नशील आहोत.
आणि सेलू ते शिंदे टाकळी हा जो माझ्या मतदारसंघातला जो मेन रोड आहे तो सिमेंटचा करणं, रुंदीकरण करणं आणि डायरेक्ट आष्टीपर्यंत करणं अशा प्रकारची आमची मेन मागणी या ठिकाणी केलेली आहे.
हम्म.
गावगावचे पांदन रस्त्याचं काम आम्ही करत आहोत दिदीच्या माध्यमातून आणि उरलेले जे पांदन रस्ते असतील ते येत्या पाच वर्षामध्ये अशी एकही मागणी पुढे येणार नाही की इथला पांदन रस्ता राहिलाय, तेवढं काम करण्याची आमची ताकद आहे.
हम्म. अं, नक्कीच दिदीच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून विजनच आहे.
दुसरा, आमच्या भागात आमच्या मतदार या रवळगाव सर्कलमध्ये सिंचनाचा एक फार मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यासाठी आमचे सोळा गावं त्याच्यामध्ये येतात, पण ते सगळे वंचित आहेत सिंचनापासून.
बरं.
तर आम्ही लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून काही करता येतं का, किंवा कसुरा नदीमध्ये जर कॅनलचं गोदावरीचं याचं जे लोर याचं लोर दुधनाचं पाणी किंवा गोदावरीचं पाणी असं काही सोडता येईल का, या पद्धतीने आमचा विचार चालू आहे.
हम्म.
दिदींच्या माध्यमातून एक मीटिंग पण औरंगाबादला गोदावरी खोरे विकास महामंडळामध्ये घेण्यात आली आणि आम्हाला विश्वास आहे की येत्या पाच वर्षामध्ये आम्ही यामध्ये निश्चितच भरीव कार्य करू आणि त्या ठिकाणी कसुरावरती साखळी बंधारे करणं आणि नाला सरळीकरण, रुंदीकरण करणं हे सुद्धा कामं त्या माध्यमातून करणार आहोत आणि लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातूनही आम्ही काही काम करणार आहोत.
हम्म. हम्म. अं, नक्कीच सर, निवडणुका म्हटल्यानंतर प्रतिस्पर्धी विरोधात राहणारच आहे. एकंदरीत आपल्याला सर्कलमध्ये, आपल्या गटामध्ये नेमकं आपल्या प्रतिस्पर्धी कोण राहतील असं वाटतंय, काय वाटतंय असं नेमकं सगळं?
आता जे प्रतिस्पर्धी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते दहा वर्षापूर्वी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते आणि त्यांनी नंतर त्यांची ते वालूरला गेले, तिथे पाच वर्ष उमेदवार म्हणून निवडून आले.
बरं. हा, हा. हा, हा, हा.
म्हणजे काहीतरी खोटं नाटं बोलायचं, लोकांना भावनिक करायचं, निवडून यायचं आणि नंतर पुन्हा हातावर करायचे, त्यांना पाच वर्ष पुन्हा कोणाला भेटायचं नाही. हा कार्यक्रम सुरू आहे. आता दहा वर्षानंतर जेव्हा त्यांना इथं उभं राहायची वेळ आली तेव्हा ते उभं राहायची हिंमत होत नव्हती, पळून जाऊ लागले.
हम्म. हम्म. बरं.
बीजेपी मध्ये यायचं म्हणले, बोर्डीकर साहेबांना जाऊन भेटले की मी बीजेपी ते तुम्हाला रवळगाव सर्कल द्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा.
पण बोर्डीकर साहेब म्हणले आम्ही पहिले डॉक्टरला शब्द दिलेला आहे, तिथं काय देणार नाही, तुम्ही दुसरीकडे जा.
हम्म.
ते त्यांची हिंमत होईना गेली इथे माझ्यासमोर उभं राहण्याची.
बरं, बरं, बरं. हं. तुमच्याकडे विकासाचं विजन काय असेल, नेमके शब्द काय असतील, तुम्हाला नेमकं जनतेसाठी नेमकं काय करायचे असं नेमकं काय सांगा?
मी आताच तुम्हाला सांगितलं ना, तो ओव्हरब्रिजचा प्रश्न आहे रेल्वेचा, तो तिथं गाड्यामुळे खूप लोकांची अडवणूक होते.
बरं. हम्म.
रवळगाव शिंदे म्हणजे सेलू ते शिंदे टाकळी जो रोड आहे त्याचं रुंदीकरण होणं महत्वाचं आहे आणि डायरेक्ट आष्टीला तो जो रोड भेटवला तर त्या ठिकाणी मोठे वाहतूक त्या ठिकाणावरून सुरू होऊ शकते.
हम्म. हम्म.
त्यासोबतच आम्हाला सगळ्या शाळा आमच्या डिजिटल करायच्यात.
हम्म. अरे वा.
सध्या शाळेची परिस्थिती फार बिकट दिसते.
हा, सगळ्या सुंदर शाळा करायच्या. अंगणवाड्या ज्या आहेत त्या आम्हाला सगळ्या डिजिटलाइज करायच्या, तर स्मार्ट अंगणवाडी करायच्या.
हम्म.
त्याचा प्रोजेक्ट सुद्धा मी दिदीकडे ऑलरेडी दिलेला आहे.
अरे वा.
दिदी त्या खात्याच्या मंत्री आहेत,
हो,
आधीच सगळं
महिला बाल विकासच्या.
दीदीकडे फार महिला बालिका संस्था.
त्यामुळे आता आचारसंहिता उठली की आम्ही त्या कामाला लागणार आहोत आणि तालुक्यातल्या सर्व अंगणवाड्या आम्ही स्टँडर्ड करून त्या माध्यमातून मुलांना एक दर्जेदार शिक्षण आम्ही उपलब्ध करून देणार आहोत.
त्या हकीकत आम्हाला.
धन्यवाद साहेब. कारण की जर पाहायला गेलं तर राजकारणामध्ये जर उच्च शिक्षित चांगली माणसं गेल्यानंतर खरंच कुठेतरी विकास दिसतोय. अशाच प्रकारे रावळगाव गटाचे आपण डॉक्टर रोडगे सविता संजय यांचेच प्रतिनिधी म्हणून डॉक्टर संजय रोडगे साहेब यांच्या आपण संवाद साधला. या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कळवा. साहेब, जाता जाता एक महत्वाचा प्रश्न आहे, तुम्ही संपूर्ण मतदारांना, गटातील जनतेना, मतदारांना काय आवाहन कराल, काय सांगा चॅनलच्या माध्यमातून, तुमचं काय आव्हान असेल?
सर्वांना मी विनम्र आवाहन करतो की या ठिकाणी आमची मिसेस डॉक्टर सविता संजय रोडगे रवळगाव सर्कलमधून आपले प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उभी आहे आणि एक सुशिक्षित असलेली महिला, आरोग्य सेवा केलेली महिला, शिक्षण क्षेत्रात सेवा केलेली महिला आणि आता बालकांच्यासाठी सेवा करणारी महिला, कर्मचाऱ्यांसाठी सेवा करणारी महिला, बालवाडी अंगणवाडी ताईंसाठी सेवा करणारी महिला, अशी जर महिला आपण पूर्ण विकासाचं विजन असलेली महिला आपण त्या ठिकाणी जर सभागृहामध्ये आपल्या सहकार्याने जर पाठवली तर नक्कीच आपल्या मतदारसंघाचा विकास आम्ही करू, एवढं तुम्हाला आश्वासन देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण वेळातला वेळ काढून संवाद साधला त्याबद्दल आपले देखील मनापासून खूप खूप धन्यवाद. या संदर्भात आपलेही काही प्रश्न असतील तर नक्की युवाराज्य न्यूज लाईव्हच्या कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.